क्रांतिज्योती सावित्रीमाई फुले राज्य आदर्श शिक्षक गुणगौरव सोहळा मुंबई. मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या हस्ते एकशे नऊ शिक्षकांचा सन्मान. भंडारा जिल्ह्यातील शिक्षक विलास भिवराज लांजेवार राज्य आदर्श शिक्षक पुरस्काराने सन्मानित. नमस्कार, AUS DASTAK YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. मी umeshsinganjude आणि आपण बघत आहात AUS DASTAK. बातमी राज्य आदर्श शिक्षक पुरस्काराच्या संदर्भातील आहे. क्रांतिज्योती सावित्रीमाई फुले राज्य शिक्षक गुणगौरव सोहळा नुकताच मुंबई येथील टाटा थिएटर्स नरिमन पॉइंट येथे संपन्न झाला. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा राज्य शिक्षक गुणगौरव सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमात राज्यातील एकशे नऊ शिक्षकांना राज्य आदर्श शिक्षक पुरस्कार म्हणून गौरवण्यात आले. प्राथमिक, माध्यमिक, आदिवासी, दिव्यांग, कला, क्रीडा क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या राज्यातील शिक्षकांचा शिक्षक दिनी सन्मान करण्यात आला. मुंबई येथे राज्य आदर्श शिक्षक गुणगौरव सोहळ्याला राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, शिक्षण मंत्री दीपक केसरकर आणि विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर प्रामुख्याने उपस्थित होते. माध्यमिक विभागातील एकोणचाळीस शिक्षकांना राज्य शिक्षक पुरस्काराने गौरविण्यात आले आहे. भंडारा जिल्ह्यातील साकोली तालुक्यातील जिल्हा परिषद माध्यमिक शाळा एकोडी येथील विलास भिवराज लांजेवार यांना मुंबई येथे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या हस्ते राज्य आदर्श शिक्षक पुरस्कार म्हणून त्यांचा गौरव करण्यात आला.
भिवराज लांजेवार सर, जिल्हा परिषद हायस्कूल आणि कनिष्ठ महाविद्यालय, तालुका साकोली, जिल्हा भंडारा, सहाय्यक शिक्षक.
मुंबई येथे राज्य आदर्श शिक्षक गुणगौरव सोहळा या कार्यक्रमाची सुरुवात राज्यगीताने झाली.
राज्यगीतासाठी सर्वांनी उभं राहावं.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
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 भीती न आम्हा तुझी मुळी ही गडगडणाऱ्या नभा, आसमानीच्या सुलतानीला जबाब देती जिव्हा.
राज्यातील शिक्षकांना उद्देशून बोलताना राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथराव शिंदे म्हणाले,
किती मोठी आहे, तिची इमारत किती प्रशस्त आहे, शाळेची फी किती यावरून शाळेचं महत्त्व ठरत नसतं. शाळेतले शिक्षक विद्यार्थ्यांवर किती प्रेम करतात, त्यांना कसं मार्गदर्शन करतात, त्यांना कसं शिकवतात यावरून शाळेचं महत्त्व ठरत असतं. आणि म्हणून एकेकाळी आपण गुरुजी म्हणायचो, आता टीचर आपण म्हणतो. आता काय तुम्ही आता टी आर त्याच्यामध्ये सिम्बॉल केलं आहे, आता मंत्र्यांचे दिवे निघाले पण तुमचा टी आर लागणार आता. आणि खरं आहे, शेवटी एक शिक्षक हा समाजामध्ये त्याचं जे काही स्थान आहे ते अधोरेखित झालंच पाहिजे आणि त्याची ओळख प्रत्येकाला झालीच पाहिजे. यासाठी काही गोष्टी आवश्यक असतात, त्या झाल्या पाहिजे. खरं म्हणजे या दीर्घ प्रवासात ध्येयवादी आणि प्रयोगशील शिक्षकांची मोठी परंपरा आपल्या राज्याला लाभलेली आहे. शिक्षकांच्या अशा या समृद्ध आणि सक्षम परंपरेमुळेच राष्ट्रीय स्तरावरील शिक्षण सर्वेक्षणात महाराष्ट्राने मागील काही कालावधीपासून पुढं जाण्याचं काम केलं आहे, झेप घेण्याचं काम केलं आहे.
आमच्या AUS DASTAK YouTube चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करण्यास विसरू नका. धन्यवाद.